आता मी जॉब शोधू लागले. मी अमोलला सुद्धा जॉबसाठी बोलले. काही दिवसानंतर मला एक जॉब मिळाला. जॉब कम्प्युटर वर्कचा होता. आता रोज जॉबला जात असल्यामुळे मला फार छान वाटत होते. एक तर वेळ कसा जायचा माहीत होत नव्हते. त्यानंतर नवीन लोकांसोबत ओळखी झाली होती, त्यामुळे जुन्या आठवणी थोड्या डोक्यातून निघत होत्या. आता मी सलवार नेसून जॉबवर जायचे, पण अमोल सोबत बोलणे होतच होते. आणि एकदा तो मला न सांगता माझे ऑफिस सुटल्यावर माझ्या ऑफिसकडे आला. मी बाहेर येऊन ऑटोची वाट बघत होते, तर अगदी माझ्यासमोर त्याने गाडी उभी ठेवली आणि म्हणाला, याच एरियामध्ये मला काम होते म्हणून तुला भेटायला आलो. मला तर समजले होते की हा खोटं बोलत आहे, कारण माझ्यासोबत भेटण्याची त्याची फार दिवसाची इच्छा होती. तो म्हणाला, चल काहीतरी खाऊन येऊ. आता मी त्याला नाही म्हणू शकत नव्हते, त्यामुळे त्याच्या गाडीवर बसले. गाडी त्याची थोडी उंच होती म्हणून मला बसायला त्रास होत होता, म्हणून एक हात त्याच्या खांद्याला पकडून मला बसावे लागले. आज माझा त्याला पहिला स्पर्श झाला होता. त्याने मला विचारले, तुला खायला काय आवडते? मी पिझ्झा आणि पाणीपुरी सांगितली आणि त्याच वस्तू त्याने मला खाऊ घातल्या. आज अगदी तो माझ्या समोर बसून होता आणि माझ्याकडे बघत होता, पण मनातून मला चांगले वाटत होते, कारण फार दिवसानंतर आज त्याच्याशी भेट झाली. तो दिसायला फार छान होता. मी जेव्हापासून आईकडे आले आणि त्याच्याशी बोलणे सुरू झाले तेव्हापासून माझ्या आयुष्यात परिवर्तन आले होते, कारण तो मला प्रत्येक गोष्ट फार चांगल्या पद्धतीने समजावायचा. आम्ही नाश्ता केला आणि जाऊ लागलो. जाताना तो मला म्हणाला, आज तुझ्यासोबत किती दिवसानंतर भेट झाली आहे, नाहीतर तू नेहमी भेटण्यासाठी नाहीच म्हणायची. तर मी बोलले, पण आज झाली ना भेट? तर तो हो म्हणाला आणि बोलला, आज तुझ्यासोबत भेटल्यानंतर मला तर फारच छान वाटत आहे. आता मनातल्या मनात मी पण म्हणाले, मला पण तुझ्यासोबत भेटल्यावर चांगले वाटत आहे. नंतर त्याने मला माझ्या घराजवळच्या स्टँडवर सोडले. माझे मन थोडे फार अमोलकडे धावू लागले होते, कारण आता मला त्याच्यासोबत बोलून एक वर्षाच्या वर झाले आणि मला पण एक व्यक्तीची साथ हवी होती ज्याच्याशी मी आयुष्यभर सोबत राहणार. पण याबाबतीत अमोल सोबत बोलावे की नाही हे मला समजत नव्हते, कारण माझे लग्न झाले होते आणि त्याचे लग्न व्हायचे होते, म्हणून मला तो हो म्हणेल की नाही याची मनात शंका निर्माण होत होती. तो तर मला आधीपासूनच पसंत करत होता. विचार केला की काही दिवस असेच चालू द्यायचे, नंतर बघू काय करायचे. तर असेच आमचे बोलणे काही दिवस चालले आणि एक दिवस तो मला म्हणाला, मला तुझ्याशी फार महत्वाचे बोलायचे आहे. मी म्हणाले, बोल ना. तर म्हणाला, नाही, मला तुला भेटल्यावर बोलायचे आहे. मी त्याला सांगितले, ठीक आहे, माझा जॉब सुटल्यावर तू ये. मी जॉबवरून बाहेर निघत होते आणि आधीच तो माझी वाट बघत होता.
मी त्याच्या गाडीवर बसले आणि तो मला एका कॅफेमध्ये घेऊन गेला. माझ्या मनात फार आतुरता होती, कारण आज तो काय बोलणार होता याचा विचार माझ्या डोक्यात येत होता. त्याने अगोदर दोन कॉफी ऑर्डर केली आणि म्हणाला, समीक्षा मला तू फार आवडते. मी फार दिवसापासून तुला सांगणार होतो, पण मनात भीती वाटायची की तुला सांगितले तुला वाईट नको वाटायला आणि आपले बोलणे बंद नको व्हायला. त्याचे बोलणे मला चांगले वाटले, कारण मला सुद्धा तो आता आवडू लागला होता. पण मी त्याला म्हणाले, तुला माहीत आहे ना माझे लग्न झाले आहे, तरी सुद्धा तू माझ्याशी या गोष्टी करत आहे. तो बोलला, तुझे लग्न झाले आहे पण आता तुझ्या नवऱ्याचे निधन झाले आहे आणि केव्हापर्यंत एकटी राहणार आहे. तुला पण एका व्यक्तीची साथ हवी आहे, जो तुला प्रेम देईल, तुला समजून घेईल आणि तुझी काळजी करेल. आणि या सर्व गोष्टी मी करायला तयार आहे. मला हो म्हणावे की नाही काही कळत नव्हते. मी त्याला म्हणाले, मला काही दिवस दे, त्यानंतर मी तुला माझे उत्तर सांगते. आता तो बोलला, तू माझ्या गोष्टीचे वाईट वाटून घेऊ नकोस, मी माझ्या मनात होते ते बोलले. तर मी म्हणाले, त्यात वाईट वाटण्याचं काय आहे. त्यानंतर तो मला एका पाणीपुरीच्या दुकानात घेऊन गेला आणि पाणीपुरी खाऊ घातली. आज माझी पण इच्छा झाली होती त्याला हो म्हणायची, पण मी विचार केला की बघू तो काय बोलतो अजून. आता मी घरी आले, पण त्याचे बोलणे सतत माझ्या डोक्यात सुरू होते. पण विचार यायचा या गोष्टी केव्हापर्यंत चालणार आहे. जवळपास पंधरा दिवसानंतर त्याने मला अजून विचारले की तू आतापर्यंत आपला विचार मला सांगितला नाही. आता मला तर तो आवडतच होता आणि त्याच्यासोबत बोलण्याची मला सवय पण झाली होती, म्हणून मी त्याला हो म्हणाले आणि सांगितले, मला पण तू आवडतो. त्याला फारच खुशी झाली होती. तो बोलला, आज माझ्यासाठी फार आनंदाचा दिवस आहे, कारण मला जी व्यक्ती फार मनापासून आवडत होती आज तिला सुद्धा मी आवडत आहे. त्यामुळे सांग तुला आज काय हवे आहे, आज तू म्हणशील ते मी तुला घेऊन घ्यायला तयार आहे. तर मी म्हणाले, मला तुझ्याकडून काही नको, फक्त तुझी साथ हवी आहे. तर तो म्हणाला, माझी साथ तुला माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत राहणार आहे. मला त्याचे बोलणे समजले नव्हते, म्हणून त्याला मी परत विचारले, तू काय बोलला मला काही कळले नाही. तर म्हणाला, हळूहळू तुला सर्व समजेल. आता आमच्या भेटी हळूहळू वाढू लागल्या आणि आम्ही काही दिवसातच पूर्णपणे एकमेकांचे होऊ लागलो. माझे मन त्याच्याशिवाय लागत नव्हते आणि त्याला सुद्धा माझ्यासोबत बोलल्याशिवाय करमत नव्हते. आम्ही एकमेकांशिवाय राहू शकत नव्हतो. आठवड्यातून एकदा तरी आमची भेट व्हायची आणि त्यामुळे आमचा जवळीकपणा पण वाढला होता. माझ्या आयुष्यात आता परत आनंदाचे दिवस आले होते आणि मी हवे तसे आयुष्य जगत होते. तो मला आता अनेक ठिकाणी फिरायला घेऊन जाऊ लागला, तसेच कधी मला कपडे घेऊन देत होता तर कधी इतर वस्तू घेऊन द्यायचा. मी कुठल्याही गोष्टीसाठी त्याला बोलले तर तो कधीच मला नाही म्हणत नव्हता.
एवढ्या चांगल्या व्यक्तीचे आयुष्यात येणे हे माझ्यासाठी फारच आनंदाची गोष्ट होती. तो कधी कधी माझी थोडी वेगळी मस्करी पण करायचा, पण मला आता त्या मस्करीमध्ये आनंद वाटत होता, कारण माझ्या भावना आता थोड्या बाहेर निघायचा प्रयत्न करत होत्या. पण मी कधी त्याला या गोष्टीबद्दल सांगत नव्हते. एकदा आम्ही दोघेच बसून बोलत होतो. तो येऊन अगदी माझ्या समोर बसला आणि हात पुढे करून म्हणाला, लग्न करशील का माझ्यासोबत? मला त्याच्या बोलल्यावर विश्वास वाटत नव्हता. मी त्याला परत विचारले, तू काय बोलला मला बरोबर ऐकायला आले नाही. तर म्हणाला, तू माझी साथ शेवटपर्यंत देशील का? माझ्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले आणि त्या वाहत्या डोळ्यातून मी त्याला हो म्हणाले. त्याने मला एक मिठी मारली. आज माझ्यासाठी फारच आनंदाचा दिवस होता, कारण मला आवडणारा व्यक्ती माझा नवरा होणार होता. नंतर आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर मी परत त्याला फोन केला आणि म्हणाले, तू मस्करी तर करत नाही ना माझ्याशी? कारण तू जे आज बोलला ते फार महत्वाचे आहे. तो म्हणाला, खरंच तुला बायको बनवायचे आहे. मी आई बाबांना सर्व गोष्टी सांगितल्या, तर आई बाबा पण फारच खुश झाले आणि म्हणाले, ही तर फारच आनंदाची गोष्ट आहे, कारण तुला फार चांगला मुलगा मिळाला आहे. मी त्याला आई बाबांनी बोललेल्या गोष्टी सांगितल्या तर तो म्हणाला, मी पण माझ्या आई बाबांना सर्व गोष्टी सांगितल्या. आई तर हो म्हणाली, पण बाबा थोडे शांतच होते, त्यामुळे मी बाबांना फार चांगल्या प्रकारे समजून सांगितले. तर बाबांनी पण सर्व मान्य केले, कारण माझ्या आई बाबांचे सुद्धा लव्ह मॅरेज आहे. या सर्व गोष्टी त्यांना समजतात. मी लवकरच आई बाबांना तुझ्या घरी आणणार आहे. आणि काही दिवसानंतर तो आपल्या आई बाबांना माझ्या घरी घेऊन आला. सर्वांचे बोलणे झाले आणि त्यातून निर्णय निघाला की आमचे लवकरच लग्न करायचे. आता त्याचे नेहमी घरी येणे जाणे सुरू असायचे. एकदा मी आपल्या घरी बसून होते, कारण आम्हाला बाहेर जायचे होते. त्यावेळेस घरी आई बाबा नव्हते. तो माझ्या खोलीत आला. त्याला माहीत झाले घरी कोणी नाही, तर माझ्याकडे एक विचित्र नजरेने बघत होता आणि हळूच माझ्याजवळ येऊन नको ते करू लागला. मी त्याला म्हणाले, काय करत आहे, येईल ना कोणी? तर म्हणाला, आता कोण येणार आहे? आणि त्याची कामे सुरूच होती, त्यामुळे आता मला पण त्याचा आनंद येत होता. अनेक वर्षापासून मला या गोष्टी मिळाल्या नव्हत्या आणि हळूहळू आमचा उत्साह आता वाढू लागला. त्यात माझा श्वास पण जड होऊ लागला, कारण त्याने केलेल्या गोष्टीमुळे मला फारच छान वाटत होते. आज आम्ही सर्व गोष्टी ओलांडून फार दूरवर पोहोचलो आणि फक्त आमच्या आनंदात व्यस्त होतो. माझे चेहऱ्यावरची खुशी पाहण्यासारखी झाली होती, कारण आज मला हा आनंद फार महत्वाचा वाटू लागला. पण काही वेळानंतर त्याचे शेवट झाले, कारण आम्हाला आता बाहेर जायचे होते. त्यानंतर आम्ही बाहेर गेलो. आता आमचे लवकरच लग्न होणार आहे. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.